Beed Citizen live update.
बीड जिल्हा मध्यवर्ती बँकेला कृषी व अकृषी असा दोन्ही प्रकारचा पतपुरवठा करून शेतकरी वर्गाला दिलासा देता यावा यासाठी बीड जिल्हा बँकेस बुलढाणा जिल्ह्याच्या धर्तीवर राज्य सहकारी बँकेच्या माध्यमातून तीनशे कोटींचे सॉफ्ट लोन सवलतीच्या व्याजदराने उपलब्ध करून देण्यात यावे. व्याजात सवलत देता येत नसल्यास विशेष बाब म्हणून अर्थ खात्याने अर्धे व्याज भरून बँकेला सहकार्य करावे अशी मागणी राज्याचे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री धनंजय मुंडे यांनी आज बीड जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संदर्भात आयोजित बैठकीतून राज्याचे उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे केली आहे. तर या मागणीस पर्यावरण व पशुसंवर्धन मंत्री पंकजाताई मुंडे यांनी देखील समर्थन दिले आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री, अर्थ व नियोजन मंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांच्या अध्यक्षतेखाली आज बीड जिल्हा बँकेला मदत करण्याच्या अनुषंगाने बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, अन्न नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे, पर्यावरण व पशुसंवर्धन मंत्री पंकजाताई मुंडे, मंत्री नरहरी झिरवळ यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. राज्य सरकारी बँकेने बुलढाणा जिल्हा मध्यवर्ती बँकेला याच प्रकारे मदत केली होती. मात्र तिथे देण्यात आलेला व्याजदर हा बीड जिल्हा बँकेला परवडणारा नसून त्यात सवलत द्यावी किंवा अर्धा व्याजाचा भार अर्थ व नियोजन खात्याने उचलावा अशी विनंती धनंजय मुंडे यांनी प्रशासक मंडळाच्या वतीने केली. यावेळी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी याबाबतचा प्रस्ताव तातडीने मागवून घेत अर्थ खाते, राज्य सहकारी बँक व नाबार्डशी चर्चा करून लवकरच सकारात्मक निर्णय घेतला जाईल असे आश्वासन दिले. दरम्यान बँकेच्या पन्नास शाखा असून तिथले फर्निचर, संगणक आदी जुनाट झाले असून आधुनिक तंत्रज्ञान आणि तांत्रिक बाबींसाठी सक्षम नाही. त्यामुळे भौतिक तांत्रिक सुविधा निर्मितीसाठी बँकेला पंधरा कोटी रुपये मदत राज्य सरकारने द्यावी अशी मागणी धनंजय मुंडे यांनी केली असून याबाबतचा प्रस्ताव पाठवावा, त्यावर निर्णय घेऊ असे अजितदादा पवार यांनी स्पष्ट केले. या बैठकीस शिखर बँकेचे व राज्य सहकारी बँकेचे वरिष्ठ अधिकारी, बीडचे जिल्हाधिकारी अविनाश पाठक, प्रशासकीय मंडळ आदी उपस्थित होते. जिल्हाधिकारी यांच्या मदतीला आता बँकेचा कारभार पाहण्यासाठी सहकार विभागाकडून एका तज्ज्ञ अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात येणार असल्याचंही अजितदादा पवार यांनी स्पष्ट केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.